डॉक्टर विश्वजित कदम साहेबांना वातावरण फार चांगलं आहे, कारण <clears throat> त्यांच्याकडून इतर विकास कामाचा जो धडाका झाला पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये बाराशे कोटीचा निधी त्यांनी सरकार नसताना आणला. मग ह्याच्या विपरीत जर सरकारमध्ये असल्यानंतर तोच बारा हजार कोटीचा निधी आणू शकतात आणि विरोधकांना बोलण्यासारखं काहीसुद्धा नाही. आमच्या आमच्या मते डॉक्टर विश्वजित कदमांनी कोणाच्याही चुलीत पाणी वतलेलं नाही, कोणाच्या अन्नात माती कालवलेली नाही, त्यामुळं आमचं पूर्णपणे त्यांना सहकार्य राहिलं. आणि
डॉक्टर विश्वजित कदम आहेत ना, ते म्हणजे सुशिक्षित संस सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे आणि संग्रामभाऊ म्हणजे ते जरा जुन्या पिढीतले आहेत. तसे युवकांना प्रोत्साहन देणारे विश्वजित कदम आहेत ना, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, कायम अग्रेसर राहिलेले आहेत.
डॉक्टर विश्वजित कदम हे राजकीय क्षेत्रात पण नंबर एकच आहेत, आर्थिक क्षेत्रात पण नंबर एकच आहेत आणि रोजगार निर्मितीमध्ये सुद्धा नंबर एकच आहेत. त्यामुळं आमचे डॉक्टर बाळासाहेब कदम यांचं चिन्ह पण एक नंबर, आमचा नेता एक नंबर, आमचे कार्यकर्ते पण एक नंबर आणि वोटिंगसुद्धा एक नंबरच राहणार आहे. नाचता येणं अंगण वाकडे ह्या म्हणीप्रमाणे जिथं चांगलं चाललंय ना तिथं बोट घालायचं आणि फाडायचं. कसं आहे, एक कुठं तर फाटा दिसला की तिथं बोट घालून असा शर्ट कसा फाडता येईल एवढंच विरोधकांचं आयुष्यभरात काम राहिलेलं आहे. ह्यांचं काम फक्त एकच आहे, उसाला जाणारे रस्ते अडवणे, भांडणं केले. ह्यांचा नेताच मुळात सांगतो की हातपाय तोडून या पोलीस स्टेशन मी बघतो.
नमस्कार, मी Yogesh Mahadik, news news impact प्रभाव जनमताचा या आपल्या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांच्या तिथल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये आजपर्यंत झालेला विकास कामं आणि इथले स्थानिक काही प्रश्न असतील त्या अनुषंगाने लोकांशी चर्चा करत असताना आत्ता पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये इथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या हात या चिन्हावरती डॉक्टर विश्वजित कदम निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासमोर भाजपच्या वतीने संग्रामसिंह देशमुख देखील इथं निवडणूक लढवत आहेत. तर आज आपण या अनुषंगाने आलोय कोतीज या गावामध्ये. तर या गावामध्ये ग्रामस्थांच्या एकूण इथल्या विकास कामाच्या अनुषंगाने आणि इथल्या स्थानिक प्रश्नाच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपण सुरू करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एकूण आता एकदम वारं जोरातच आहे, शेवटचे अगदी काही दिवस राहिलेत. त्या अनुषंगाने आपल्या कोतीज या गावामध्ये या काँग्रेस आणि भाजप या दोन्ही उमेदवारांच्या अनुषंगाने एकूण आता परिस्थिती काय, इथलं वातावरण कसं आहे?
डॉक्टर विश्वजित कदम साहेबांना वातावरण फार चांगलं आहे, कारण <clears throat> त्यांच्याकडून इतर विकास कामाचा जो धडाका झाला पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये बाराशे कोटीचा निधी त्यांनी सरकार नसताना आणला. मग ह्याच्या विपरीत जर सरकारमध्ये असल्यानंतर तोच बारा हजार कोटीचा निधी आणू शकतात आणि विरोधकांना बोलण्यासारखं काहीसुद्धा नाही. ह्या ह्या मतदारसंघामध्ये सोनेरा साखर कारखान्याच्या मार्फत आमच्या गरीब शेतकऱ्याचा घाम करणार घाम गाळणाऱ्या कष्टकरी शेतकरी वर्गाचा पूर्णपणे त्यांनी एक ना एक रुपया मोबदला दिलेला आहे. हा दुसरी गोष्ट, विकास कामाचा म्हणचाल तर सोनेरा कारखान्याच्या फंडातून आमच्या शेतामध्ये असणारे रस्ते, साधे रस्ते, मुर्मीकरण, ह्या सगळ्या गोष्टी शांताराम कदम यांच्या माध्यमातून झालेले आहेत. त्यांचं पूर्ण कर कदम कुटुंबीय आमच्या प्रत्येक सुखादुःखात सगळ्यात इथं सामोरे जातं. आणि आमच्या आमच्या मते डॉक्टर विश्वजित कदमांनी कोणाच्याही चुलीत पाणी वतलेलं नाही, कोणाच्या अन्नात माती कालवलेली नाही. त्यामुळं आमचं पूर्णपणे त्यांना सहकार्य राहिलं आणि प्रत्येक कार्यकर्ता आमचा डॉक्टर विश्वजित कदम म्हणूनच काम करणार आहे आणि त्या तळमळीनं आम्ही कामाला लागलेलो आहे.
अच्छा, या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या अनुषंगाने कोणते महत्त्वाचे मुद्दे या मतदारसंघामध्ये असतील?
आता महत्त्वाचे मुद्दे म्हटलं तर तुम्ही प्रत्येक आता आमच्या गावात म्हटलं तर हे नाही, आमचे आमच्या मारुती देवळासाठी त्यांनी आम्हाला एक दहा लाख रुपये आम्हाला दिले होते. म्हणजे काय आम्ही ते पूर्ण बी केलेत. त्यानंतर आम्हाला आता दुसऱ्या देवळांच्यासाठी आम्ही साहेबांनी आम्हाला एक दहा लाख रुपये आता मागल्या ट्रस्टमधनं अनेक अनेक अनेकांनी आम्हाला दिलेत. जवळजवळ वीस लाख रुपये आम्हाला आत्ता आत्तापत्र आम्हाला दिले त्यांनी. त्याच्या अनुषंगाने म्हटलं तर कारखान्याच्या माध्यमातून आम्हाला रस्त्याचे बरेच देवळाचे, आता हे देवळाचं आम्ही काम चालू केलं आहे, ते त्यासुद्धा आम्हाला त्यांनी पैसे भरपूर दिलेत आणि बाकीच्या कामात तर भरपूरच त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
अच्छा, हे मुद्दे महत्त्वाचे असतील.
हे.
डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून झालेल्या आतापर्यंतच्या या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये त्यांच्या एकूण इथल्या कामाचा किती प्रभाव या निवडणुकीत राहणार आहे?
डॉक्टर पतंगराव कदम हे साहेबच होते. त्यांनी कोतीजमध्ये पहिल्यापासून अगदी अगदी सुरुवातीपासून म्हटलं तर तलाव्याचा ग्वार्ज तुंबणे, त्यावेळेला तलाव्याला अडकाटे आणले असताना सुद्धा तलाव्याचा ग्वार्ज तुंबून त्यावेळी अगदी सिंचनाची व्यवस्था केली. चौफेर नेतृत्व, चौफेर विकास करणारं नेतृत्व असं होतं. म्हणजे शिक्षण क्षेत्र असेल किंवा बाकीचे कुठलेही क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रात त्यांचा मूलभूत सिंहाचा वाटा होता. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून विश्वजित कदम, डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्यांचं काम चालू केलेलं आहे. आणि विशेषतः कोतीज गावामध्ये त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रात काम आहे. रस्ते असू द्या, वीज असू द्या, सिंचनाची व्यवस्था असू द्या, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे.
धन्यवाद. युवकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मला असं विचारायचं आहे की कदम परिवार आणि देशमुख परिवार या दोन्ही परिवाराची दुसरी पिढी आता युवा नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत, तर एक युवक म्हणून तुमचे त्या दोघांच्या कामाच्या आणि त्यांच्या कामाच्या असणाऱ्या प्रभावाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, विश्व डॉक्टर विश्वजित कदम आहेत ना, ते म्हणजे सुशिक्षित संस सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे आणि संग्रामभाऊ म्हणजे ते जरा जुन्या पिढीतले आहेत. तसे युवकांना प्रोत्साहन देणारे विश्वजित कदम आहेत ना, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, कायम अग्रेसर राहिलेले आहेत.
आपल्या या मतदारसंघामध्ये शिक्षण, उद्योग, त्याचबरोबर कारखानदारी या माध्यमातून आपल्या गावामध्ये खास करून अशी काही वैशिष्ट्यपूर्ण कामं झालेत का, आणि ती जर झाली असतील तर त्यामध्ये साधारणपणे सहभाग कोणत्या उमेदवाराचा आता आता उभारणार असला आहे?
डॉक्टर पतंगराव कदमांनी म्हणजे सगळ्यात जास्त आमच्याकडे कामं माणसा तरुणांच्या हाताला काम देणं आणि घामाचं दाम देणं ही दोन सगळ्यात महत्त्वाची कामं जे प्रत्येकाच्या चुलीपर्यंत जाणारी कामं आहेत ही. त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आज आमच्या ह्याच्यामध्ये मतदारसंघात आमच्या गावातसुद्धा बरेच इंजिनियर झालेत, ड डॉक्टर केस झालेत, बी एच एम एस झालेले आहेत. विद्या विद्यापीठामार्फत आमच्या गावामध्ये कोतीज विद्यापीठ सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी केलं असेल तर कोतीजमध्ये कोतीज विद्यापीठाची स्थापना केली. त्यामुळे आमच्या मुली बारकी पोरं मोठी पोरं बारावीपर्यंत तिथे शाळा शिकायला लागली आणि विद्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मोफत पास, बाहेरल्या गावातल्यांना सेंट्रलाइज करून तिथं सगळ्यांना तिथं शिक्षण दिलं. हे सगळ्यात मोठं काम त्यांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, रोजगाराच्या मार्फत आज आमच्या कोतीज या गावामध्ये जवळजवळ बेचाळीस कामगार काम करतात. बेचाळीस जणांचं कुटुंब चालवणं हे not a joke आहे. हे बेचाळीस जणांचं कुटुंब चालवत असताना एकाही महिन्यातला एक तारीखसुद्धा ओलांडली जात नाही त्यांच्या पगाराच्या बाबतीत. आज सोनेरा कारखान्यामध्ये आमच्यात असणारी चार पाच पोरं आहेत तर त्यांना बोनस रूपाने ऐंशी ऐंशी हजार रुपये दिवाळी बोनस मिळालेला आहे. ह्याच्यासारखं दुसरं काम काय? आम्ही तर म्हणतो की डॉक्टर विश्वजित कदम हे राजकीय क्षेत्रात पण नंबर एकच आहेत, आर्थिक क्षेत्रात पण नंबर एकच आहेत आणि रोजगार निर्मितीमध्ये सुद्धा नंबर एकच आहेत. त्यामुळं आमचे डॉक्टर बाळासाहेब कदम यांचं चिन्ह पण एक नंबर, आमचा नेता एक नंबर, आमचे कार्यकर्ते पण एक नंबर आणि वोटिंगसुद्धा एक नंबरच राहणार आहे.
तुम्ही म्हणताय, पण विरोधकांचा नेहमी तुमच्या नेत्यांच्या संदर्भात असा आक्षेप असतो की कारखान्याच्या माध्यमातून त्या असणं आपल्याकडे होणाऱ्या कामाच्या संदर्भात त्यांचे काही आक्षेप आहेत, तसंच त्यांचा व्यक्तिगत लोकसंपर्क देखील कमी आहे, असे असा जो त्यांचा नेहमी आक्षेप असतो त्याबद्दल आपण काय सांगाल?
कसं आहे, नाचता येणं अंगण वाकडं ह्या म्हणीप्रमाणे जिथं चांगलं चाललंय ना तिथं बोर्ड घालायचं आणि फाडायचं. कसं आहे, एक कुठं तर फटा दिसला की तिथं बोर्ड घालून असा शर्ट कसा फाडता येईल एवढंच विरोधकांचं आयुष्यभरात काम राहिलेलं आहे. ह्यांचं काम फक्त एकच आहे, उसाला जाणारे रस्ते अडवणे, भांडणं केले. ह्यांचा नेताच मुळात सांगतो की हातपाय तोडून या पोलीस स्टेशन मी बघतो. म्हणजे ही जी त्यांची भूमिका आहे ना, ही आडमुठी भूमिका आहे, ही नक्षलवादी भूमिका आहे आणि ह्या नक्षलवादी भूमिकेला पलूस कडेगाव मतदारसंघ कधीही थारा देणार नाही. त्यांना त्यांची मतदार हा योग्य जागा दाखवेल. दुसरी गोष्ट जर म्हणाय गेला की कारखान्याच्या बाबतीत किती बो वरडू द्या की असं केलं तसं केलं, पण मुळात एक नंबर दर देतोय कारखाना, एक नंबरचा प्रोग्राम आहे त्यांचा, कोणताही वशिलाबाजी केली जात नाही, मागं पुढं करत केली जात नाही, म्हणून ते रिकव्हरी एक नंबर आहे. त्यांच्यासाठी शेतकरी दोन दोन महिने थांबतात, ऊस घालवत नाही दुसऱ्या कारखान्याला, त्यांच्यासाठी थांबूनच त्यांना ऊस घातला जातो. शेअर्समार्फत प्रत्येक टनेजला अर्धा किलो साखर मिळा मिळाली जाते, शेअरची साखर मिळाली जाते. ऊस योग्य वेळेतच नेला जातो आणि त्याचे बिल दहा दिवसात आमच्या खात्यावर जमा होतं. त्यामुळे आम्ही कर्जमुक्त झालेलो आहे.
म्हणजे कारखान्याच्या बाबतीत पण त्यांचं काम योग्य आहे, त्याबद्दल काही फारसे आक्षेप नाहीत. पण टेंभू योजनेच्या बाबतीमध्ये स्वर्गीय संपतराव अण्णांना त्याचे जनक म्हटले जातं आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगानं विरोधक अगदी आक्रमक असतात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझं तर मत आहे टेंभू योजना आणली असेल हा भाग आहेच, पण मग टेंभू शिवसेना ह्या काळामध्ये आणल्या गेलो, टप्प्यामध्ये त्यांचं राजकारण झालं गेलं, त्याची विभागणी झाली गेली. ही योजना पूर्णपणे मुरक मुरकळीला आलेली होती. मला एक सांगा, सत्ता काँग्रेसची, तिजोरी काँग्रेसकडं, आणि टेंभूची ह्यांनी काय कामं केली? माझा ह्या मार्फत त्यांना प्रश्न आहे, जर ज्याच्या हातात तिजोरी असते, ज्याच्या पाकिटात पैसे असतात तोच निधी देऊ शकतो ना. मग पतंगराव कदम हे असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये भांडून भांडून ती मदत आणतात. मग मला सांगा, ह्यांचे हे श्रेय घेतात का कोणत्या जीवावर? टेंभू योजनेचे खरे शिल्पकार जर कोण असेल तर डॉक्टर पतंगराव कदमजी आहेत आणि त्यांच्या मागं सगळ्यात जास्त टेंभू योजना चालायसाठी क शेतकऱ्याच्या ऊस बल्लातनं टनेजमधनं दोनशे रुपये कटिंग केले, आज ते पैसे पूर्णपणे टेंभू योजनेला जमा आहेत, त्यामुळे ही योजना चालते. असे विरोधकांचे कारखाने आहेत, तुम्ही त्यांचा अभ्यास करा की त्या कारखान्यांमध्ये दोनशे रुपये कटिंग झालेले टेंभू योजनामध्ये आमचे सहा सहा कोटी रुपये बिल देण्या बाकी आहे कारखान्याकडे. ते शेतकऱ्याकडनं पण कट झालेत, पण का टेंभूला पोचले नाहीत, ते पैसे गेले कुठं? ह्या विधानसभेमध्ये आम्ही शंभर टक्के त्यांना सांगतो की डॉक्टर विश्वजित कदम यांच्याशिवाय पर्याय नाही. टेंभू योजना जर चालवायचं खरंच जनक असतील टेंभू ताकारी, तर ही पूर्णपणे डॉक्टर विश्वजित कदम आणि डॉक्टर पतंगराव कदमांची ही देण आहे. दुसरी गोष्ट, टेंभू चालण्या टेंभू पाणी आणलं, सुजलाम सुफलाम झालो आपण. टेंभू आणल्यानंतर टेंभू आल्यामुळे पाणी आणलं आणि त्या पाण्यातून कष्टानं राबाळ कष्टातनं घाम गाळून केलेला ऊस, त्या ऊसाचं बिल एक रुपया दिलेलं नाही, त्याचं का कोणी श्रेय घेणार? तुमचं श्रेय हे फसवं आहे. विरोधकांनी फक्त बोलण्यासाठी, अहो आमच्यात ऑर्डरी काढल्या, नोकऱ्या दिल्या, तर मग काय रे शिपाई झालास. अरे शिपाई असू द्या आमच्यात, पण तो पंचवीस हजार पन्नास हजार पगार घेतो, नोकरी करतो. बारावी शिक्षणवाला दहावी शिक्षणवाल्यांना रोजगार मिळतो. हाजरीनं कामावर जाण्यापेक्षा त्यांची लाईफ चांगली होते. आज मतदारसंघामध्ये एवढं ठासून सांगतो मी की ऑर्डर काढण्यासाठी किंवा कामाला रोज बेरोजगार माणसांच्या हाताला काम मिळण्यासाठी फक्त ना फक्त अपेक्षा विश्वजित कदमांकडेच आहे आणि त्यांच्याकडे जास्त मागणी केली जाते की आम्हाला काम द्या, काम द्या. विरोधकाकडे एकही माणूस काम मागत नाही. असेल तर त्यांनी चॅलेंज देऊन सांगावं आम्ही काम मागतोय कारखान्यामध्ये, सरस्वतीमध्ये, एकही मागत नाही. त्यामुळे विश्वजित कदम हेच आमचे नेते राहतील आणि सांगलीचा वाघ प्रत्येक कार्यकर्ता वाघासारखा राहणार.
अच्छा, शेवटी मला आपल्याला एकच विचारायचं आहे, कोतीज या गावचे ग्रामस्थ म्हणून या निवडणुकीमध्ये वीस तारखेनंतर होणाऱ्या मतमोजणीमध्ये अंतिम चित्र काय असेल?
आमचं गाव साठ टक्क्याच्या वर विश्वजित कदमांना असेल आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार, आमचा माणूस त्यात कॅबिनेटमध्येच असणार. त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त आमच्या गावाला निधी खेचून आणणार. आम्ही त्यांच्या हाताला धरून हा निधी खेचून आणणार आणि गावचा विकास करणार.
आपण बघतोय कडेगाव तालुक्यातल्या कोतीसारख्या एक बूथ असणाऱ्या गावामध्ये देखील डॉक्टर विश्वजित कदम यांच्या समर्थकांमध्ये असणारा हा उत्साह हा एकूण कदम प- परिवाराच्या माध्यमातून सातत्यानं होणाऱ्या या मतदारसंघामधल्या विकास कामाची ग्वाही देतोय आणि इथं असणाऱ्या युवक, ज्येष्ठ तसेच मध्यमवर्गीय मध्यमवयीन युवकांमध्ये देखील एक उत्साहाचं वातावरण आहे. ठीक आहे, आपण आता इथून पुढे पुढच्या गावामध्ये जाऊ आणि अशा प्रतिक्रिया घेत जाऊ. मी योगेश महाडिक, न्यूज इम्पॅक्टसाठी कॅमेरा पर्सन सोमनाथसह.